पन्हाळगडावरील शिवतीर्थ तलाव आणि शिवस्मारकाच्या मूळ ढाच्याला धक्का न लावता सुशोभीकरण करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. दुसरीकडे गगनबावडा तालुक्यातील पर्यटन स्थळावर मूलभूत सोयीसुविधा पुरवून पर्यटन विकासाचा सूक्ष्म आराखडा तयार करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत.
पन्हाळगड आणि गगनबावडा तालुक्याच्या विकास आराखड्यासंदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. पन्हाळगडावरील शिवतीर्थ तलाव आणि शिवस्मारकाच्या सुशोभीकरणासाठी आराखडा तयार करा. पावसाळ्यात पाण्याचा निचरा होण्यासाठी ड्रेनेज सिस्टीम तयार करावी. पाणी शुद्धीकरणाची यंत्रणा तलावात बसवावी. मूळ ढाच्याला धक्का न लावता शिवतीर्थ तलाव आणि शिवस्मारकाच्या सुशोभीकरणाचा आराखडा तयार करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. दुसरीकडे निसर्ग संपदेचं वरदान लाभलेल्या गगनबावडा तालुक्याचा पर्यटन तालुका म्हणून विकास केला जाईल. गगनबावडा तालुक्यात पर्यटकांसाठी मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात. बोरबेट, मोरजाई पठार, कोदे तलाव, कुंभी धरण, गगनगड, पळसंबे इथली पांडवकालीन लेणी आणि रामलिंग देवस्थान यांचा विकास आराखड्यात समावेश करावा. तसंच trekking point, water game, water sports, homestay अशा सुविधांचा पर्यटन आराखड्यात समावेश करावा, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. बैठकीला आमदार चंद्रदीप नरके, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, अमर अडके, बांधकाम विभागाचे चंद्रकांत आयरेकर, जलसंपदा विभागाच्या स्मिता माने, तहसीलदार बी जी गोरे, चेतनकुमार माळी उपस्थित होते.